आणि आता एक मोठी बातमी, माजी उपमहापौर Raju Shinde ठाकरे गटात प्रवेश करणार. कालपासून Raju Shinde यांची भाजपाकडून मनधरणी सुरू. आमदार हरिभाऊ बागडे राजू शिंदेमध्ये बैठक सुरू. मंत्री अतुल सावे देखील बैठकीत सहभागी. Raju Shinde यांचे मनधरणी करण्याचा बागडेंकडून प्रयत्न सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, Raju Shinde ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत, तर अतुल सावेंकडून आणि महायुतीच्या नेत्यांकडून त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. काय अधिकची अपडेट आहे?
नक्कीच किरण, काल आपण बघितलं तर Raju Shinde यांनी कालच घोषित केलं होतं की ते ठाकरे गटात जाणार आहे आणि तेव्हापासून भाजपकडून त्यांची मनधरणी सुरू आहे. काल सुद्धा काही नेते पोहोचले, ते आपण स्क्रीनवर व्हिडिओ बघू शकतो ज्यात अतुल सावे जे आहेत तर त्यांच्या इथे बैठकीला पोहोचलेले आहे आणि हरिभाऊ बागडे आहे ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहे. हरिभाऊ बागडे असतील किंवा मंत्री अतुल सावे असतील त्यांच्याकडून जे आहे तर मनधरणी जी आहे तर Raju Shinde यांची करण्यात येते. आपण जर बघू शकतो इथं मी त्या हरिभाऊ बागडे यांच्या घरी आहे आणि इथे हा जो दरवाजा आहे याच्या आतमध्येच या ठिकाणी ही सगळी बैठक सुरू आहे आणि या बैठकीत अतुल सावे असतील किंवा हरिभाऊ बागडे असतील त्यांच्याकडून जे आहे तर Raju Shinde यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला जातो. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो अतुल सावे हे या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि आता ते आतमध्ये देखील गेलेले आहे आणि ही बैठक सगळी सुरू आहे. त्यामुळे आता जे आहे तर Raju Shinde यांची मनधरणी करण्यात या भाजपच्या नेत्यांना यश मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र Raju Shinde यांचं ठाकरे गटात जाणं भाजपसाठी मोठा धक्का समजला जातोय. ते पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मागच्या वेळेस त्यांनी निवडणूक लढवली होती, यावेळी देखील ते यासाठी इच्छुक आहे. त्यामुळे त्यांचा हा पक्षप्रवेश जो आहे तो भाजपसाठी मोठा धक्का असल्याचं बोललं जातं. त्यामुळेच मंत्री असतील, आमदार असतील हे सगळे Raju Shinde यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतायत आणि ही बैठक जी आहे तर या ठिकाणी आता आपण बघू शकतो आतमध्ये सगळी सुरू आहे आणि या बैठकीत या सगळ्या गोष्टींवर चर्चा होते. Raju Shinde यांची काय नाराजी आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न केला जातोय, तसेच त्यांना आश्वासन देखील देण्याचा प्रयत्न होत असल्याची माहिती मिळत आहे. मात्र आता या सगळ्या बैठकीनंतर Raju Shinde यांचा निर्णय काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण,
अगदीच धन्यवाद मोहसिन तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.